समाजात शांतता व सुव्यवस्था नांदावी व अवैध धंद्यांवर प्रतिबंध व्हावा यासाठी Washim जिल्हा पोलीस दलातर्फे सतत विशेष मोहिमा राबवत सतत कारवाया सुरू असतात. काही जण छुप्या पद्धतीने अवैध धंदे करण्याचा प्रयत्न करतात. अशा आरोपींविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी दिले आहेत. त्या अनुषंगाने 7 मे रोजी पोलीस अधीक्षक अनुज तारे यांना गोपनीय बातमीदाराकडून मेडशी शेत शिवारातील संत्र्यांच्या मळ्यात असलेल्या बंद घरात राजस्थान रॉयल्स विरुद्ध डेल्ही कॅपिटल्स या संघाच्या T20 या IPL cricket सामन्यावर फोनद्वारे सट्टा घेऊन पैशांची बाजी लावून हार जीतचा जुगार खेळवीत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी पंचासमक्ष धाड टाकून 5 आरोपितांकडून 4,32,940 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मेडशी शेत शिवारातील शेख रजाक शेख चांद यांच्या संत्र्यांच्या मळ्यात असलेल्या बंद घरात आरोपी आकाश रावत वय 26 वर्ष, ललित रावत वय 24 वर्ष, शेख समीर शेख कलीम वय 19 वर्ष, कृष्णा चव्हाण वय 25 वर्ष, पांडुरंग मांडवगडे वय 37 वर्ष, सर्व राहणार मेडशी, तालुका मालेगाव, जिल्हा Washim हे राजस्थान रॉयल्स विरुद्ध डेल्ही कॅपिटल्स या संघाच्या T20 या IPL cricket सामन्यावर फोनद्वारे सट्टा घेऊन पैशांची बाजी लावून हार जीतचा जुगार खेळवीत असताना आढळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांना मेडशीचे सरपंच शेख जमीर शेख गनी मुख्य आरोपी याच्या सांगण्यावरून त्याच्याकडे 300 रुपये रोजाने सदर IPL सट्टा घेण्याचे काम करत असल्याचे सांगितले. सदर आरोपींच्या ताब्यातून एक लॅपटॉप, एक AC, एक LED TV, 2 motorcycle, एक फ्रीज, एक टेबल, 6 खुर्च्या, 2 पेनड्राईव्ह, 19 मोबाईल संच, एक कपाट, एक सेट ऑफ बॉक्स असा एकूण 4,32,940 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर 6 आरोपींवर पोलीस स्टेशन मालेगाव येथे कलम 4, 5 सह कलम 66 C, 66 D IT act अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण धुमाळ, पोलीस उपनिरीक्षक Ravikant Deshmukh, police head constable Dinesh Kakade, Samadhan Ingole, Dadarao Bhoyar यांनी पार पाडली. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.